सुरुवातीला तुम्हाला सांगतो, आमचं गाव स्वाभिमानी गाव आहे, आमचा तालुका स्वाभिमानी आहे. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलापासून ते आत्तापर्यंत उत्तम जानकरापर्यंत जेवढे जेवढे आमदार झाले, जेवढे जेवढे खासदार झाले, त्या गावा त्यासाठी आम्ही लीड दिलेला आहे. सगळं गट आमच्यासोबत आहेत, त्यामुळे निश्चितपणाने आम्हाला विकास हा निधी काय कुणाच्या बापाचा नाही, कुणाच्या खिशातला नाही, हा आमचाच निधी आहे, आम्ही हक्काने आणणार. आम्हाला बिलकुल आव्हान नाही, काहीच नाही. आम्ही सर्व गाव, सर्व जाती धर्माचे लोक एकत्र आहोत. आम्ही कुठेही बाकी आमच्यापासून कोणीही जाणार नाही. आश्वासन देणे, तुम्हाला हे देतो ते देतो, माझे वर संबंध आहेत, अहो टेम्पो भरून गमजे वाटलं असतील त्यांना, त्याचा काय सुद्धा उपयोग नाही. तुम्हाला सांगतो,
शंभर टक्के फायदाच होणार आहे. आणि माळशिरस तालुका हा नेहमी मोहिते पाटील आणि जानकराच्या विचारावर चालणारा तालुका आहे. इथं कुठला पक्ष आला गेला काय त्याला काय लय फारसं महत्त्व नाही.
आणि Mahaparv News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने अ, मोजे बांगर्डे येथे आहोत. इथं नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित आहोत. आपण त्यांना त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या गावामध्ये निवडणुकीचं वातावरण कसं आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय निवडणुका दोन हजार सतरापासून झाल्या नव्हत्या, आता पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत, कसं एकूण वातावरण आहे?
सुरुवातीला माझी ओळख करून देतो. मी अशोक दडस सर, माजी सरपंच, ग्रामपंचायत बांगर्डे. या ठिकाणी बांगर्डे गावचं मतदान, जिल्हा परिषदेचं मतदान, दोन्ही मतदान जवळजवळ तुतारी या चिन्हासाठी ऐंशी ते नव्वद टक्के होणार आहे. याची आम्ही सर्व गावकऱ्याच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो किंवा आश्वासन देतो.
काय कारण? खरं तर अ, एकूणच राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. अ, गेल्या टर्मला इथंही माझे आमदार रामभाऊ सातपुते होतं, त्यांच्या माध्यमातून कामं झालीत असं ते म्हणतायत. मग एक एक तर राष्ट्रवादीचं सरकार नाही आणि मग तुम्ही अ, कसं कोणत्या आशेवर, म्हणजे गावाला निधी वगैरे भारतीय जनता पार्टीनं दिला नाही का, किंवा महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुम्हाला अ, निधी मिळाला आहे, काय सांगाल?
सुरुवातीला तुम्हाला सांगतो, आमचं गाव स्वाभिमानी गाव आहे, आमचा तालुका स्वाभिमानी आहे. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलापासून ते आत्तापर्यंत उत्तम जानकरापर्यंत जेवढे जेवढे आमदार झाले, जेवढे जेवढे खासदार झाले, त्या गावा त्यासाठी आम्ही लीड दिलेला आहे. आणि स्वाभिमानी गाव आहे, आम्हाला काही जरी विकास काम नाही दिलं तरी आमचा स्वाभिमान आम्ही गमवू गमवत नाही. लाडकी बहीण योजना आता आमच्या संघ एकनाथ शिंदे आहेत, स्वर्गीय अजितदादा आमच्यासोबत आहेत, आठवले गट आहे, इतर सर्व गट आमच्यासोबत, काँग्रेस आहे, काँग्रेस आय आहे, सगळं गट आमच्यासोबत आहेत. त्यामुळे निश्चितपणाने आम्हाला विकास हा निधी काय कुणाच्या बापाचा नाही, कुणाच्या खिशातला नाही, हा आमचाच निधी आहे, आम्ही हक्काने आणणार. कारण आमचे नेतृत्व असं आहे, सक्षम नेतृत्व आमच्याकडे आदरणीय उपमुख्यमंत्री विजयदादा असतील तर त्या सर्व सर्व लोक आमच्याकडे स्वाभिमान असल्यामुळे आम्ही निधीला किंवा कोणाच्या धमक्याला घाबरणारी माणसं नाही. आम्ही निश्चितपणाने तुतारी या चिन्हालाच लीड देणार आहोत.
खरं तर अ, बांगर्डे या गावामध्ये एकूण किती मतदान आहे?
सोळाशे पासष्ट मतदान आहे, त्यापैकी पंधराशे साडे पंधराशे मतदान पोल होतं.
काय इथं आता अ, समोर पण आता तुम्ही म्हणताय महा महाविकास आघाडीला आणि मित्रपक्षाला मतदान करणार, समोरही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असणार आहे, काय त्याचं तुम्हाला आव्हान वगैरे असणार आहे का इथल्या गावात?
आम्हाला बिलकुल आव्हान नाही, काहीच नाही. आम्ही सर्व गाव, सर्व जाती धर्माचे लोक एकत्र आहोत. आम्ही कुठेही बाकी आमच्यापासून कोणीही जाणार नाही याची तुम्हाला खात्री देतो.
हे पंधराशे मतदान तुम्ही भाजपला विरोध म्हणून करणार आहेत का तुतारी मोहिते पाटलावर प्रेम म्हणून करणार आहे?
माळशिरस ताल
आम्ही मोहिते पाटील प्रेमी, जानकर प्रेमी आहे. आम्ही त्यांनी दगड जरी दिला तरी आम्ही त्यांनाच मतदान करतो.
पण माळशिरस तालुक्यामध्ये दुसऱ्या बाजूला अशी परिस्थिती आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये माळशिरस तालुक्यातल्या गावागावामधून प्रवेश सोहळे होतात, त्याबद्दल काय सांगणार?
प्रवेश आश्वासन देणे, तुम्हाला हे देतो ते देतो, माझे वर संबंध आहेत, अहो टेम्पो भरून गमजी वाटलं असतील त्यांना, त्याचा काय सुद्धा उपयोग नाही तुम्हाला सांगतो.
काय आता माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार परवा भाईसाहेब म्हणाले की नऊ अठरा सुपडा साप, मग असं काय ठरवलंय?
आणि निश्चितपणाने ते ठरलेलं आहे आणि तेच होणार. तुम्हाला येणाऱ्या सहा तारखेला ते दिसेलच. सात तारखेला
परंतु आता इथंच तुमच्या वरच्या भागामध्ये अ, माजी आमदार सातपुतेंच्या सौभाग्यवती अ, संस्कृताई सातपुते पण झेडपीसाठी उभा आहेत, अ, काय सांगाल त्याबद्दल?
त्या ठिकाणी तुम्हाला मी मगाशी सांगितलं, संपूर्ण तालुका आमचा स्वाभिमानी आहे. निश्चितपणाने तिथे जीवन भैया जानकरच हेच निवडून येणार आणि अर्जुन सिंह मोहिते पाटील आहेत आणि दुसरे खिलारी खिलारी उमेदवार आहेत, तेच आमचे बहुमताने निवडून येणार आणि निश्चितपणाने तुम्हाला सांगतो.
धन्यवाद. अ, काय सांगाल आता अ, निवडणुकीचं वारं अ, लागलेलं आहे, माळशिरस तालुक्याच्या राजकीय परिस्थितीचा आ- आ- राजकीय परिस्थिती बघत आहात, महायुतीमधले प पक्ष बाजूला जाऊन महाविकास आघाडीमध्ये दाखल झालेले, त्यामध्ये शिवसेना एकनाथ शिंदे साहेबाची आहे, अ, स्वर्गीय अजयदादांची राष्ट्रवादी आहे, आठवले साहेबांचा रिपब्लिकन पक्ष आहे. हे खरं तर भाजपापासून माळशिरस तालुक्यातून बाजूला गेले आणि तुमच्या महाविकास आघाडीबरोबर आल्याने त्याचा कितपत फायदा होईल?
शंभर टक्के फायदाच होणार आहे. आणि माळशिरस तालुका हा नेहमी मोहिते पाटील आणि जानकराच्या विचारावर चालणारा तालुका आहे. इथं कुठला पक्ष आला गेला काय त्याला काय लय फारसं महत्त्व नाही, पण मोहिते पाटील आणि जानकर ज्या बाजूला असतील त्या बाजूचा नेहमीच विजय असतो.
तुमच्या गावामध्ये पाठीमागच्या काळामध्ये अ, माजी आमदार रामभाऊ सातपुते होते, त्यांचा निधी किती प्रमाणात तुमच्या गावामध्ये आलेला आहे?
ते त्यांचा निधी काय असा फारसा आमच्या गावाला मिळालेला नाही, पण जे काय प- पूर्वी विकास कामं झाले ते विजयदादाच्या माध्यमातूनच झालेले आहेत पूर्वीची. आणि आता चालू अ, जानकर साहेबाच्या ह्याच्यातून काही निधी आम्हाला तसं सध्या पण भेटलेला आहे.
आता पाठीमागं महापालिका अ, च्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये आपण सोशल मीडियावर बघितलं ई व्ही एम मशीनचा मुद्दा समोर येतोय. तुमच्या शेजारी गाव मारकडवाडी, तिथेही आमदारांच्या माध्यमातून तिथे एक मोठा लढा उभा राहिला होता. काय सांगता आता तुमचं जर मत अ, मतामध्ये जर काय हेराफेरी झाली तर तुमचं तुम्हाला तुमची भूमिका काय असणार आहे भविष्यातली?
सर्वसामान्य माणसाला आपण दिलेलं मत जे आहे ते कोणाला दिलं हे सम समजणं महत्त्वाचं आहे. जर ते अ, समजत नसेल तर ते मत अ, संशयाच्या भोवऱ्यात सापडतं.
काय एकूण तुमच्या गावाचं आणि तालुक्याचं एकूण वातावरण कसं आहे?
वातावरण तसं बघितलं तर मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर साहेब यांच्याच पाठीशी आहे आणि त्यांच्याच पूर्ण पाठीशी हा तालुका पहिल्यापासून उभा राहिला, गेली सत्तर वर्षापासून त्या सुद्धा उभा राहतोय.
काय पण पाठीमागं एवढं प- राहण्याची कारणं काय आहेत? किती निधी दिला, किती विकासाची कामं त्यांच्या माध्यमातून झाली?
विकासाची कामं थोड्याफार प्रमाणात जास्त झाली असतील किंवा कमी झाली असतील, पण हा तालुका एकसंघ आहे पहिल्यापासून. इथला जो जागृत मतदार आहे हा पहिल्यापासून स्वाभिमानी राहिलेला आहे आणि या स्वाभिमानी जनतेनं कधीही वाईट विचार वृत्तीला कधीही पाठबळ दिलेलं नाही. त्यामुळं हा तालुका जो आहे तो एकसंघ राहून उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटलांच्या एक चांगल्या भूमिकेच्या पाठीमागं उभा राहिलेला आहे.